अवैध शस्त्र घेऊन फिरणारा विधिसंघर्षित बालक ताब्यात, गुन्हे शाखा युनिट 1ची कामगिरी. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपआयुक्त गुन्हे व नाशिक शहर, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी प्राणघातक शस्त्रे बाळगणारे व दहशत माजविणारे इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत आदेश दिला होता. त्या अनुषंगानं नाशिक शहरात प्रतिबंधात्मक गस्त करीत असताना आज पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदार यांचे मार्फतीनं बातमी मिळाली की जनसेवा हॉटेलसमोर भद्रकाली येथे एक इसम हातात धारदार तलवार घेऊन दहशत माजवून फिरत आहेत. अशी बातमी मिळाल्यानं सदरची बातमी गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन करून रवाना केलं. नमूद पथकानं मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं 8/2/2025 रोजी सापळा लावून जनसेवा हॉटेलसमोर भद्रकाली नाशिक येथे एक विधिसंघर्षग्रस्त बालक हा धारदार लोखंडी तलवार घेऊन रस्त्यानं फिरून दहशत निर्माण करून फिरत असल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून 1000 रुपये किमतीची धारदार तलवार ताब्यात घेऊन कारवाई करून सदर विधिसंघर्षित बालक याचे विरुद्ध सरकारतर्फे पोलीस कॉन्स्टेबल मुख्तार शेख यांनी फिर्याद देऊन भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चैतन श्रीवंत, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, रमेश कोळी, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार जगेश्वर बारसे, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.